राज्यात आज आणि उद्या उन्हाचा ताप कायम राहण्याचा अंदाज आहे. तर शनिवारी आणि रविवारी राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज असल्याचे हवामान विभागाने स्पष्ट केले. मग नेमकं कोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने खानदेशातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव तसेच नाशिक, सोलापूरसह मराठवाड्यातील लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यातील काही भागात वीज आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर यावेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही अंदाज आहे. तसेच सांगली, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातील काही भागात हलक्या सरी पडतील अशीही शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. रविवारी राज्यात पावसाची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता आहे. रविवारी कोकणातील पालघर आणि ठाणे जिल्ह्यात तसेच खानदेशातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यातील काही ठिकाणी विजांसह हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय.